राज्यात पुन्हा पूर्व विदर्भात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यात नागपूर शहर आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील बहुतांश ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. एकीकडे उत्तर भारतात हाडं गोठवणारी थंडी पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. उत्तर भारतात थंडीचा गारठा वाढत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात काही भागात पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. हवामानात अचानक बदल झाल्याने महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं सावट आहे. गेले दोन दिवस विदर्भातील काही शहरात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचीही चिंता वाढली आहे. हवामानात बदल झाल्याने राज्यात काही अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. हवामान खात्यानेही विदर्भात पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज वर्तवलाय. पुढील अठ्ठेचाळीस तासात विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्येही पुढील काही दिवसात पावसाच्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. अवकाळी पावसाच्या शक्यतेमुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील अठ्ठेचाळीस तासात तुरळक ठिकाणी हलके धुकं पाहायला मिळेल. उर्वरित राज्यातील तापमानात फारसा बदल होणार नाही, असंही I am डीनं सांगितलंय.